नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अपेक्षेप्रमाणे जयकुमार गोरे, जे राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत, माणखटावचे आमदार आहेत, यांची नियुक्ती झाली आहे. जयकुमार गोरे यांच्या नियुक्तीतून माढा लोकसभा मतदारसंघातील राजकीय संदर्भ बदलण्याचे भाजपचे मनसुबे समोर आले आहेत. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातील केंद्रबिंदू ठरणाऱ्या माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या माणखटावचे आमदार जयकुमार गोरे हे तसे मोहिते पाटील विरोधक म्हणून देखील ओळखले जातात. या मतदारसंघातून लोकसभेला पराभूत झालेले भाजपाचे उमेदवार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांची मैत्री घनिष्ठ असल्याचे वारंवार स्पष्ट झालेले आहे. याचबरोबर या मतदारसंघात मोहिते पाटलांनी मिळवलेलं प्राबल्य हे मोडीत काढण्यासाठी भाजपाचे प्रयत्न राहणार हे अगदी स्पष्ट आहे. मोहिते पाटलांनी भाजपा सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केल्याने माढा लोकसभा मतदारसंघात समावेश असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघात एका ठिकाणी शेकाप आणि 3 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने यश मिळवलेलं आहे. भाजपासाठी माढा लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा शरद पवारांनी काही एक टर्म या मतदारसंघाचं लोकसभेत प्रतिनिधित्व केलेला हा मतदारसंघ 2009ला शरद पवार येथून विजयी झाले. 2014ला विजयसिंह मोहिते पाटील येथून विजयी झाले होते. मोदी लाटेतही त्यांनी विजय मिळवला होता. परंतु 2019ला भाजपानं हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला होता. 2024ला हा मतदारसंघ आपल्याकडे कायम ठेवण्याचे भाजपाचे मनसुबे मोहिते पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाने धुळीस मिळाले. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातील सोलापूर जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या आणि पर्यायाने महायुतीच्या उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. हे होत असताना या लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या सातारा जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघात मात्र महायुतीने यश मिळवलं होतं. ही राजकीय समीकरणं जर आज आपण लक्षात घेतली तर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षानं जाणवेल, ती म्हणजे माळशिरसमध्ये सध्या मोहिते पाटील आणि तेथील माजी आमदार राम सातपुते यांचा सुरू असलेला राजकीय कलगीतुरा आपण रोज पाहतो आहोत. रणजितसिंह मोहिते पाटलांवर पक्ष विरोधी वर्तन केल्याबद्दल त्यांच्यावर पक्षशिस्तभंगाची कारवाई व्हावी यासाठी राम सातपुते आक्रमक आहेत. त्याच्या जोडीला रणजितसिंह नाईक निंबाळकर देखील आक्रमक आहेत. भाजपाच्या नेतृत्वाने त्यांना कारणे दाखवा नोटीस देखील बजावली, परंतु त्यानंतर हे वातावरण शांत झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणात या 4 विधानसभा मतदारसंघाचा परिणाम निश्चितपणे जाणवणार आहे. येत्या 2 महिन्यात म्हणजे मार्च एप्रिलमध्ये साधारणपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा याच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जर कमळ फुलवायचं असेल तर सध्याचे सोलापूर जिल्ह्यातले जे 5 आमदार आहेत भाजपाचे, हे जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावर आपली पकड ठेवू शकत नाहीत हे लक्षात आले असल्याकारणामुळं ती पकड जर बसवायची असेल तर जयकुमार गोरेंना या ठिकाणी आणलेला आहे. त्यांच्याकडे पालकमंत्रीपदाची धुरा दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे ग्रामीण विकास मंत्रिपदाचं खातं देखील आहे. त्यामुळं आता येणाऱ्या काळात या मतदारसंघातली किंवा या जिल्ह्यातली राजकीय समीकरणं बदलू शकतात. त्यात अशी एक बाब आहे यातली की जयकुमार गोरे आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा दोस्ताना अजित पवारांचे अजितनिष्ठा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संजय मामा शिंदेंबरोबर आहे. शिंदे बंधूंबरोबर यांच्या असलेल्या दोस्ताना आणि शिंदे बंधूंची असलेली राजकीय ताकद या दोन बाजू जर लक्षात घेतल्या, ते जरी पराभूत झाले असले तरी त्यांच्या राजकीय शक्तीचा ग्रामीण राजकारणासाठी उपयोग करून घेण्यासाठीचा हा एक पर्याय भाजपाच्या नेतृत्वाने स्वीकारला असल्याचे संकेत जयकुमार गोरे यांच्या या निवडीतून समोर येतात. जयकुमार गोरे हे तसे आक्रमक आहेत, OBC चेहरा आहे. भाजपाला ज्या मताच्या मतपेटीची गरज आहे तो चेहरा म्हणजे जयकुमार गोरे आहेत. जयकुमार गोरे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात भाजपाची घडी बसवून देऊ शकतात असा भाजप श्रेष्ठींचा कयास आहे. ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून देखील ओळखले जातात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातला हा एक महत्त्वाचा दुवा भाजपाला आपल्या पक्षवाढीसाठी म्हणून वापरता येणार आहे. भाजपाची रणनीती त्यांच्या नियुक्तीतून अतिशय सुस्पष्टपणे समोर आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असलेला माढा लोकसभा मतदारसंघ परत एकदा भाजपा आपल्या ताब्यात घेण्याच्या मानसिकतेत आहे. त्यासाठीचे हारघडीचे प्रयत्न भाजपाकडून केले जाणार आहेत. या प्रयत्नाची सुरुवात जयकुमार गोरेंच्या नियुक्तीने झालेली आहे. या नियुक्तीमधून आता आपल्याला पाहायला मिळेल, येत्या काही काळात भाजपामध्ये काही जणांचा प्रवेश होऊ शकतो किंवा 2014 ते 19च्या दरम्यान ज्या पद्धतीने सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणावर समविचार आघाडीच्या माध्यमातून भाजपाने आपला प्रभाव निर्माण केला होता, तसा प्रयत्न देखील येणाऱ्या काळामध्ये भाजपाकडून या ठिकाणी केला जाऊ शकतो आणि त्या प्रयत्नासाठी जयकुमार गोरे यांची निवड ही निश्चितपणे सूचक संकेत देणारी आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात या निवडीतून भाजपाला काय साध्य होणार आहे, किंबहुना मोहिते पाटलांना कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे आणि मोहिते पाटलांबरोबर मोहिते पाटलांच्या कुबड्या अतिशय मजबूत आहेत असं समजून ज्यांनी विधिमंडळात प्रवेश केला आहे त्यांना या येत्या काळात किती राजकीय समस्यांना सामोरं जावं लागणार आहे याचाही अंदाज या जयकुमार गोरेंच्या नियुक्तीतून मिळतो आहे. त्यामुळं येणारा काळ भाजपासाठी निश्चितपणे संक्रमणाचा असेल तर मोहिते पाटलांसाठी त्यांची प्रतिष्ठा आणि आपण त्याला काय म्हणतो अस्तित्वाची परीक्षा घेणारा ठरणार आहे. त्यामुळे आपण येणाऱ्या काळातले काय होऊ शकतंय आणि काय नाही यासाठी आपल्याला काही काळ आणखी थांबावं लागणार आहे, वाट पाहावी लागणार आहे. आज आपण इथेच थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.